शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपलं या शेतकरी मित्र Adi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो आपण बघू शकतात, आपण आज आलो होतो एका शेतात जो पंप आमच्या टीमनेच फिट केला होता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपला जो शक्ती कंपनीचा हा नवीन अपडेटचा पंप आलेला आहे आणि इथं स्ट्रक्चर पण फिट झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता शक्ती कंपनीचा हा पंप आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहेत या नवीन अपडेटमध्ये. चला तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो आता बघू शकतात, आता तुम्ही पहिले पाहिलं असेल की आपला जो पहिले शक्ती कंपनीचा पंप येत होता तो फक्त एका स्ट्रक्चरवर आणि साडेसात एच पीचा असला तर दोन स्ट्रक्चरवर उभा राहत होता. पण आता कंपनीने एक महत्त्वाचा बदल केलेला आहे. आता फक्त एक दोन तीन चार असं म्हणजे चार स्ट्रक्चरवर पाच एच पीचा हा पंप बसवण्यात येत आहे. आता मित्रांनो तुमच्या मनात शंका असेल की हा पंप भारी आहे की नाही, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी या कंपनीची म्हणजे आता हे स्ट्रक्चर जेव्हा फिट केलं आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये फिट केलं आहे. पहिल्यापेक्षा अगदी सोप्या आणि फिनिशिंगमध्ये हा पंप फिट झालेला आहे. तर मित्रांनो या चला पाहूया. शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकतात आता जे नवीन अपडेट आलेलं आहे त्याच्या पाट्या एकदम मजबूत आहेत आणि तुम्ही हात लावले लावले तुम्हाला कळून जाईल की किती म्हणजे मजबूत आहेत. पहिल्या पाट्याची क्वालिटी पहा आणि या पाट्याची क्वालिटी पहा, म्हणजे शक्ती कंपनीनं अपडेट देऊन एकदम चांगलं काम केलेलं आहे, एकदम उत्कृष्ट काम केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे विथ म्हणजे शक्ती कंपनी सोडून दुसरे जे सोलर पॅनल असतात त्यांचे म्हणजे कंपनी वेगळी असते आणि प्रत्येक जे मोटर असते किंवा सोलर पॅनल असते त्याची कंपनी वेगळी असते. पण शक्ती कंपनीच्या पाट्या आणि शक्ती कंपनीची जी कंपनी आहे, शक्ती कंपनी आहे तिच्या पाट्या ज्या फक्त शक्ती कंपनीच्याच आहे. म्हणजे मोटर असो किंवा पॅनल असो सगळ्या शक्ती कंपनीने दिलेल्या आहे त्यांच्या स्वतःच्याच. इकडे मित्रांनो आता तुम्हाला फिनिशिंग पहा. आता हे नवीन जे स्ट्रक्चर आहेत आता याला फक्त खाली खड्डे घेऊन आपण जे करणार तुम्ही बघू शकता आपल्याला इथं बीम पहिले ना एकच घ्यावा लागत होता, आता पूर्ण एक दोन तीन असे चार बीम घेऊन आपल्याला प्रत्येक म्हणजे स्ट्रक्चरवर पाट्या फिट करायला लागू राहिल्या. आणि मित्रांनो पहिलं जे होतं म्हणजे असं वेगळंच वाटायचं, पण आता एकदम फिनिशिंगमध्ये हे दिसत आहेत. आता काही शेतकऱ्यांसाठी हे अडचणीचं असू शकतं आणि काही शेतकऱ्यांसाठी चांगलं असू शकतं, कारण की आपले बांधावरची जी जागा आहे रिकामीच असते. पण काही शेतकऱ्यांना ही काही शेतकऱ्यांची विहीर जी आहे मध्ये असते आणि त्यांना जागा पुरणार नाही. हे म्हणजे त्यांच्या थोडं तोट्याचंच आहे बरं का हे नवीन अपडेट. पण काही शेतकऱ्यांची विहीर जी आहे कोपऱ्यात असते आणि बांधावर असते आणि बांधावरची जागा नाही का या स्ट्रक्चरमुळे वापरण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आता नवीन स्ट्रक्चर हे आलेलं आहे. आता इकडे बघू शकतात मित्रांनो जास्त नट बोल्टच काम नाही, एकदम फिनिशिंगमध्ये. इकडे या तुम्ही आता शेतकरी मित्रांनो, पहिले जे कंट्रोलर होतं एकदम साधं सिंपल होतं, म्हणजे एवढं बी नव्हतं, पण आता त्याच्यामध्येच नवीन अपडेट केलेलं आहे कंपनीने. हे जे याचं आपलं वीज रोधक आहेत आणि एकदम फिनिशिंग मध्ये हे आहेत. शेतकरी मित्रांनो, इथे एक वाजले आहेत आणि याचं तुम्हाला पाणी दाखवतो किती स्पीड आहे या, या पाण्याला. तर इकडे तर इथं पहिले जे कंट्रोलर होतं त्याला एक असा खटका होता, तोच ऑन ऑफ करायचा होता. पण इथं आपल्याला टच बटन दिलेले आहेत, इथं ग्रीन कलरचं आपल्याला बटन ऑन करायचं आहे आणि आपला जो पंप आहे इथं टर्निंग ऑन इथे दाखवत आहेत. आता इथं मोटर जी आहे टर्निंग ऑन होत आहे आणि आपली मोटर चालू झालेली आहे असं वाटतंय मला. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता शक्तीचा नवीन अपडेट आलेला पाच एच पीचा जो पंप आहे त्याची आता एक वाजलेला आहे आणि भरपूर ऊन आहे, तर त्याची स्पेशल फक्त एवढा आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं हा स्पेशल व्हिडिओमध्ये नक्की सांगा. चला तर तुम्हाला आम्ही जो एक मिनिट हा. आता या कंपनीचं जर स्ट्रक्चर ज्या आमच्या टीममेटनी इथं फिट केलं होतं त्यांच्याशी तुमचा संवाद साधूया, त्यांना विचारूया की कसा त्यांचा एक्सपिरियन्स राहिला. शेतकरी मित्रांनो, आपले हे शक्ती कंपनीचे प्रतिनिधी आहेत, यांनीच हा पंप फिट केला होता इथे. आता त्यांना विचारू की आपले जुना जो स्ट्रक्चर आहेत आणि नवीन जो स्ट्रक्चर आहे त्यात कितपत बदल आहेत. आता तुम्हाला मी बदल दाखवला होता, पण अजून जाणून घेऊ की त्यांच्याकडून काय काय बदल झालेला आहेत. आणि यांचं नाव दिनेश भाऊ शेजवळ आहेत. आम्हाला हे सांगा की या जुना जो स्ट्रक्चर होता आणि नवीन जो स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे?
फरक आहे की वारं वावदान प्लेटा उडत नाही. जे सिंगल स्ट्रक्चर होतं त्याला वार वावदानामध्ये ज- जे होतं की स्ट्रक्चर उपटून जात होतं. आता हे आपलं नवीन याच्यामध्ये आपल्याला असे अ, स- सहा फूट फाउंडेशन खाली आहे, तर चार फूट खाली जमिनीत दाबलेलं आहे आणि वर दोन फूट ठेवलेले आहे त्यांनी. त्याच्यामुळे वार वादनापासून सुरक्षित आहे आणि वार वादनापासून वाचू शकतो. त्यासाठी कंपनी नवीन अपडेट असं केलेलं आहे.
आणि म्हणजे कंट्रोलर मध्ये नाही का एवढा फरक का दिला त्यांनी नवीन म्हणजे?
करंट पहिले जे कंट्रोल ते जळत होते, प्रॉब्लेम येत होते. आता कंपनी नवीन अपडेटमध्ये आता टू इन वन केलेलं आहे, म्हणजे क- शेतकऱ्याच्या फायद्यासाठी त्यांनी या बदल केलेला आहे.
हां, तर मित्रांनो तुम्हाला याच्याबद्दल सर्विस तर माहिती तुम्हाला भेटणारच आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपलं जे पहिलं कंट्रोलर होतं शक्तीचं त्याच्यामध्ये नवीन बदल झाला होता. आता तो बदल असा आहे की मित्रांनो, हे म्हणजे आपलं जे कंट्रोलर आहे त्याला म्हणजे स्पेशल पार्ट जोडण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो तुम्ही बघू शकतात आता हे स्पेशल जे याच्यामध्ये सिम कार्ड आहेत आणि हे वायफाय डोंगल आहेत. आता याच्याद्वारे म्हणजे नेटवर्क तुम्हाला मिळतच आहे की आपण ऑन ऑफ करू शकतो आपल्या फोनला. तर मित्रांनो, आणि ही जी आहे साईडला दिलेली आहे ती एम सी बी आहेत. म्हणजे पहिल्या जी कंट्रोलर होत त्याच्यामध्ये आतून एम सी बी होती, पण ती एवढी पॉवरफुल नसावी कदाचित, म्हणून त्यांनी एक अलग साईडला एम सी बी दिलेली आहेत. ती एम सी बी काही जर शॉर्ट सर्किट झालं ती डाऊन होऊन जाते ऑटोमॅटिक आणि सगळं जी आहे वर्क फ्लो म्हणजे करंटचा जो वर्क फ्लो असतो तो आहे ना ऑफ होऊन जातो. तर मित्रांनो, याच्या पाठीमागे जो आहे एक नवीन फॅन दिलेला आहे. म्हणजे आपलं जेव्हा बी कंट्रोलर त्याच्यामध्ये पहिले जे कंट्रोलर होत त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त हीट सिंक होती. हीट सिंक म्हणजे जे एक पाठीमागून तुम्ही पाहिलं असेल <clears throat> वारं गेलं का जी म्हणजे थंडी होती, तर एम सी बीला आता जी हीट सिंक आहे तिलाच फॅनमध्ये अपडेट केलेला आहे. म्हणजे हीट सिंक आणि प्लस फॅन हा दिलेला आहे. जेव्हा आपला कंट्रोलर जो आहे हीट होतो, म्हणजे सोलर जे आपलं नेहमी चालू असतं, पण जेव्हा आपली मोटर चालू होते तेव्हा फॅन चालू होऊन जातो. आणि कधी कधी आपले जे करंट जास्त तयार होतं आणि आपले कंट्रोलर जे नेहमी चालू असतं आणि त्याच्यामुळे थंड होण्यासाठी आपला फॅन चालू असतो. तुम्ही बघू शकता तिकडे आपलं जे इथं कंट्रोलरच्या स्क्रीनवरती फॅन चालू झालेला आहे असं दाखवत आहे. आणि टेम्परेचर इथे सदोतीस पॉईंट चार डिग्रीवर टेम्परेचर आपलं पोहोचलं आहे, म्हणून हा फॅन चालू झालेला आहे. तर मला असं वाटतं की आपलं हा जो फॅन आहे दिवसभर चालू राहील, म्हणजे जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये वर्क फ्लो चालू आहे, करंटचा करंटचा फ्लो नेहमी चालू असतो, त्याच्यामुळे हे आपलं हीट होत असतं. आणि मित्रांनो सदतीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअसवर आपलं जे हा म्हणजे याची तापमान गेलेलं आहे, त्याच्यामुळे हा फॅन कूलिंग चालू आहे. आता जेव्हा कूल होईल तेव्हा फॅन ऑटोमॅटिक बंद होऊन जाईल. तुम्ही पाठीमागून या. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपली जी ही याला हीट सिंक बनतात, तुम्ही पहिले पाहिलं असेल. आता ही हीट सिंक जी आहे आता याच्या जी गरम झाली की तेव्हा आपला हा फॅन ऑन होऊन जातो आणि पूर्ण हीट जी आहे आपली बाहेर फेकली जाते. थंड होण्यासाठी हा फॅन इथे दिलेला आहे. म्हणजे फॅन फॅनची हवा जी आहे अशी जाते आणि याच्यामध्ये पास झाल्यानंतर ही पूर्ण थंड होऊन जाते. तर मित्रांनो इकडे आता हे जे कंट्रोल आहे त्याची सर्व माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो आपल्याला इथे असं लिहिलेलं आहे की याचं म्हणजे फॅन केव्हा म्हणजे आपलं मोटर आहे ती केव्हा चालू करायची, याच्यावर पहिले आपल्या स्क्रीनवर बघायचं. याचं टेम्परेचर वीस मायनस वीस म्हणजे आपल्याला राहतच नाही, पण एक पंच्याहत्तर डिग्रीपर्यंत जर जेव्हा तापमान जाईल त्याच्यावरती जर चालू असेल तेव्हा आपल्याला ही स्ट्रक्चर म्हणजे मोटर चालू करायची नाही, मोटर आपल्याला ऑफ करायची. आणि जर याचं टेम्परेचर त्याच्यापेक्षा जास्त जाईल तर ते ऑटोमॅटिक ऑफ तर होणारच आहे, पण आपल्याला जर याच्यापेक्षा जास्त असेल तर ऑफ करायचं आहे, म्हणजे ऑन करायचं नाही आहे. तर मित्रांनो खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की याच्यामध्ये पाणी जातं का किंवा याला पन्नी लावावी लागते का. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिथे I P sixty five rating याला दिलेले आहेत, म्हणजे याला धुळीपासून व पाणी म्हणजे एकदम नॉर्मल सुरक्षा आहे पाण्यापासून, म्हणजे एवढी बी नाही का आयफोन सारखी, याला पाण्यापासून आहे आणि धुळीपासून बी आहेत. पण आपलं काम असतं की समजा पावसापासून याला संरक्षण करणं. आता शेतकरी मित्रांनो एकच तुम्हाला म्हणणं आहे की आता कंपनीने आपल्याला पंप दिला आहे, आता याची पाच वर्षाची वॉरंटी असते, पण कसं असतं ना मित्रांनो आपली आपली आता स्वतःची जी जबाबदारी आहे की या पंपाची काळजी घेणं. आता तुम्ही तुमच्या पर्यायाने याला कसं म्हणजे नीट व्यवस्थित ठेवता येईल ही तुमची जबाबदारी आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो शक्ती कंपनीचा स्ट्रक्चर होता, नवीन अपडेट होता, आपण तुम्हाला याच्याबद्दल सर्व माहिती दिली आहे. जर काही माहिती राहिली असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्याची माहितीचा व्हिडिओ घेऊन नक्की येऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.